आपण बघत आहात मराठी चॅनल तपास मराठी बातम्या महत्वाची बातमी महाराष्ट्राची औरंगजेबाच्या कबरीवरून आंबेडकरांनी काही दिवसापूर्वी एका न्यूज चॅनलला मुलाखत दिली होती त्यांनी त्या मुलाखतीमध्ये सांगितले होते की औरंगजेब हा बाहेरून आला होता तो एक राजा होता हा इतिहास आपण बदलू शकत नाही आत्ताची उखरून काढलेली भांडणे हे देशाच्या हिताची नाहीत असेही ते म्हणाले होते बघूया आपण आदरणीय बाळासाहेब आंबेडकर काय म्हणाले होते लक्षात काय ठेवायचं भारतीयांनी त्याचं राज्य होतं हे तुम्हाला सर लक्षात ठेवावंच लागणार आहे नाही ते तर स्वीकारतातच की कोण स्वीकारते त्याचं राज्य तुमच्या तुमची भाषा सुद्धा कशी आली औरंगे आली बरं तुम्ही औरंगजेब म्हणत नाही मी एक लक्षात घ्या त्याच्यामध्ये कि तिथे तुमचा हा मुस्लिम द्वेष दिसायला लागतो बर तुम्ही कट्टरवादी हिंदुत्ववादी आहात प्रश्न एक आहे त्याच्यामध्ये की तुम्ही माणसं म्हणून माणसं स्वीकारायला तयार नाही तुम्ही त्याला त्याचा धर्म काही आहे याच्यावरती बघून तुम्ही स्वीकारायला लागलेला प्रश्न असा एक लक्षात घ्या की त्या ह्याच्यामध्ये त्या ह्याच्यामध्ये दे, तुम्ही देश उभा करत नाही तुम्ही देश तोडण्याच्या भाषेमध्ये बोलताय माझा धर्म काही असेल मी ह्या मातीशी इमानदारीचा आहे की नाही हा त्याचा प्रश्न आहे औरंगजेब कुठू या मातीशी इमानदार होता कोण म्हणतोय अहो तो तर राज्य करा करायला आक्रमण करून आला तू आला तुला या तुल तुल वेळच्या मग आता पुन्हा तुम्ही मी चुकताय तू कोणाचा पोरग आहे जी कोणाचा पोरग आहे हो औरंगजेब जन्मत आहोत मध्ये झाला असणार तुम्ही जर तसं म्हणालात तर मग टिळकांचं उदाहरण मी देतो ना टिळक वाचलाय का जी अरे सांगा तुम्ही नव्या टिळखाने काय म्हटलं इथलं असणार आज ये नाले कुठून परशी याची थेरी सांगित तिलकांची थेरी काही आहे पर्शियाची थेरी एक मांडली जा जी इंग्रजही हि मांडतात की इथले उच्चवर्णीय बाहेरून आले औरंगजेब दावतला जन्माला आला त्याची त्याची भारतात बाहेर हे दोघही सिंधू नदीच्या पलीकडून आलेले आहेत बर बरोबर आहे औरंगजेबाचे पूर्वज कुठून आले इथले सवर्ण कुठून आले तिथूनच आले ना पण ही इंग्रजांची मी टिळकांची थिअरी म्हणतोय मी इंग्रजांची थिअरी नाही म्हणत आहे त्याच्यामुळे तुम्ही तुमचं कन्फ्युजन ठेवते माझं कन्फ्युजन होत नाही कधी टिळकांची अँटार्क्टिकची थिअरी आहे की अंटार्कटिक मधून इथले सगळे सवर्ण आले तुमचं म्हणणं असं आहे की अफगाणिस्तान मधून असणार आले अरुई बाहेर शेवटी असते शेवटी शेवटी दोघही बाहेरचे बरोबर आहे तुम्ही एकाला स्वीकारताय एकाला नाकारताय तुमचा की नाही अच्छा म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की टिळकांच्या किंवा इंग्रजांच्या कौतुक करायचं तुम्ही असं जुलमी म्हणताय मी चॅलेंज दिलं होत कि संभाजी महाराजाला दिलेला अन्याय केलेला आज अत्याचार आणि त्याच्या त्याला ज्या पद्धतीने असं मारलं ते मारणारा जो आहे तो असणारा एक हिंदू पुजारी होता की त्यांनी त्याच लिहून दिलेलं आहे औरंगजेबनी त्याला पकडलं पण त्याला शिक्षा कोणी दिली ते हिंदू पुजारी दिली मग आता आजही चॅलेंज कोणीतरी स्वीकारावं ना पण त्याचबरोबर कवी प्रश्न असायचे प्रश्न असायचे त्याच्यामुळे असणार सगळे कॉन्ट्रोवर्सी बंद झाली याच कारण असं आहे की त्याला जी शिक्षा देण्यात आली याच कारण असं आहे की तू वेद पंडित होता आणि वेद पंडिताला मनुस्मूर्तीमध्ये काय शिक्षा देण्यात यावी तीच शिक्षा त्याला देण्यात आली आणि सांगणारा कोण होता ते हिंदू पुजारी होता तो काय औरंगजेब नव्हता त्याच्यामुळे असं तुमचं हे जे सगळं चाललेलं आहे ना हे देशाचं नुकसानकारक आहे त्याच्यामुळे इतिहासामध्ये बसून आताची उखडून काढणारी भांडणं हे देशाच्या हिताचं नाही आहे हे नुसतं असणार ज्याला आपल्याला म्हणता येईल की सवर्णांचं वर्चस्व राहावं आणि इथल्या असणारे जे मागासवर्गीय आहेत किंवा शूद्र आहेत त्यांचा असणारा विकास होऊ नये आणि भांडण करतच राहावं हे चाललेलं या देशामधलं राजकारण आहे